बातमी बीडमधून. बीडच्या परळी वैद्यनाथ मंदिरात मांसाहारी अन्न शिजवल्याचा प्रकार समोर आलाय. सध्या मंदिराचं बांधकाम सुरू असून या ठिकाणी अनेक कर्मचारी काम करतायत. यातील काही कर्मचाऱ्यांनी मंदिराच्या नियोजित दर्शन मंडपातच चूल मांडली आणि याच चुलीवर ऑमलेट आणि मांसाहारी अन्न शिजवल्याचा प्रकार घडलाय. हा प्रकार शिंदे गटाच्या आणि भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी कॅमेऱ्यात कैद केलाय. या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
मंदिरच्या भूमीमध्ये जर असं चुकीचं कृत्य होत असेल, मंदिरच्या भूमीला भ्रष्ट करायचं काम होत असेल, तर अशा गुत्तेदारावर कडक कारवाई प्रशासनाने करावी. अन्यथा आमच्या भावनिकांच्या, भक्तमंडळींच्या भाव भावना प्रचंड यामुळे दुखावल्या गेलेल्या आहेत. याच्यावर कडक कारवाई करून या गुत्तेदाराला त्याची जागा दाखवण्यात यावी. अन्यथा हे असं काम वारंवार होऊन, म्हणजे आज एका बिल्डिंगचं बिल्डिंगचं काम चालू आहे, अनेक वर्षापासून भक्त निवासचं काम चालू आहे, तिथं असेच प्रकार चालू असतील हा आम्हाला मोठा संशय आहे. हे आमच्या कधी निदर्शनास आलेलं नाहीये. पण ह्या गुत्तेदाराची चौकशी करण्यात यावी, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, ही आमची प्रखर मागणी आपल्यासमोर आहे.
गेल्यानंतर आम्हाला असं दिसून आलं की तिथं मटण आणि अंड्याच्या पोळ्या शिजवत होते. त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारला तर ते अं, उत्तर देताना सुद्धा थोडे अं, भीत होते किंवा काय यांना उत्तर द्यावं असं तसं. मग आम्ही त्यांना अनेक प्रश्न केल्याच्या नंतर आम्हाला असं जाणवलं की हमेशा तिथं मटण, चिकन किंवा अंडे असं अं, तिथं शिजवलं जातंय व खा खात असतं तिथं. अजितदादाने असेल किंवा परळीतल्या अं, सामाजिक कार्यकर्त्यांनी दाखवलं होतं, तरीही आज त्याच गुत्तेदाराच्या हातात काम आहे आणि त्यांनी काम आणखीनही पुढे चालू आहे. आमची एवढीच मागणी आहे की या गुत्तेदारांनी लवकरात लवकर काम थांबवावं या गुत्तेदाराचं, नाही तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीत व त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.